जय श्रीराम प्रसाद कुमार विराज प्रवीण शर्मा बोनिवली बिंदोरची प्रेक्षणीय शर्यत जमले. आणि पुन्हा एकदा जरा बिंदोर होता का जय मसोबा प्रसन्न जय शिंदे सोमनाथ शेठ पवार.
आणि गाड्या सुटलेल्या आहेत बघा.
सुंदर गाड्या पळतायत. इकडं मथुर पळतोय आणि पलीकडे पुष्पा पळतोय. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. बघा ड्रायव्हर गाडी कशी असतोय आणि निर्विवाद वर्चस्व.
शर्तीमध्ये आता आलेल्या शर्तीमध्ये उजवी साईड विजयी. धन्यवाद. उजवी साईड मथुर विन मथुर.
कर्तव्य प्रसन्न पंढरनाथ शांतराव पवार मोठे बेंगार आणि अर्जुन संदीप पावशे टायगर गुलाबाचे बिंदोरचे मानकरी दोनशे रुपये धन्यवाद. आणि खुश खबर पुन्हा एकदा बिंदोर होता पुकारता.
सुंदर अशी गाडी पळाली.
शिंद्राबाजे सोमनाथ शेठ पवार चिखलोली अंबरनाथ साईड उजवी दोन बाजू अकरा हजार स्वतः वेळेमध्ये त्यांना या ठिकाणी जोड झाले श्री गणेश प्रसन्न श्री स्वामी समर्थ धाकटा कांदा यांना.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला गोटकरांचा सर्जा आणि उजवीला पळाला एक हजार एक वाला मथुर.